मुंबईहून चिपळूणच्या दिशेने जात असलेल्या कंटेनरचा स्वतःच्या वाहनावरील ताबा सुटल्यामुळे रस्त्याच्या बाजूला एका लेन मध्ये उपाय असलेल्या टेम्पो व घरडा कंपनीच्या बस वरती जाऊन हा कंटेनर उलटल्यामुळे भीषण अपघात झालाय याच वेळी घरडा कंपनीच्या बसच्या पाठोपाठ असलेली वॅगनार गाडीला सुद्धा या, -पाथ या अपघाताचा फटका बसलेला आहे या अपघातातील टेम्पो चालकाला चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून अन्य दोघांना परशुराम हॉस्पिटल तर घरडा कंपनीच्या गाडीमधील जखमींना जवळपास सात लोक लवेल येथील घरडा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय या अपघातात एकूण किती लोक जखमी झालेत हे अजून स्पष्ट झाले नसून सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार जण जखमी असल्याचे समोर आले आहे महामार्गावर मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली मिळते घटनास्थळी पोलिसांनी मदत कार्य सुरू केले असून अपघातग्रस्त वाहने बाजूला घेण्याचे काम देखील युद्ध पातळीवरती सुरू आहे एकूण चार वाहनांचा झालेला हा अपघात केवळ महामार्गाच्या ठेकेदाराच्या चुकीमुळेच झालेला आहे असं येथील स्थानिक लोकांचे म्हणणे आहे